अहो, ऐकलं का? बाहेर चाललाय ना, येताना तांदळाचं पीठ आणा बरं का, बाजारमधनं पॅकिंग खूप छान असतं. बर सुनबाई, ह्या दुर्वा बघ नीट करून ठेवलेल्या आहेत. अरे बाळांनो, आरास केली आहे बरोबर आहे, पण हे बघ, हे जरा फुल तिकडे लाव बरं का. मुलं आरास करत असतात, सासूबाई दुर्वा निवडत असतात, साहेब बाहेर गणपतीसाठी काही साहित्य लागतं ते आणायला गेलेले असतात. आणि आपण रोज रोज नवीन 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 गणपती बाप्पांना काय नैवेद्य करायचा, सकाळचा संध्याकाळचा, सकाळी वेगळा संध्याकाळी वेगळा, असं नियोजन करत असतो. तेवढ्यात आपला मुलगा तिकडून येतं, लेकरू येतं आणि म्हणतं, आई आई हे बघ मी गणपती बाप्पा कसा बनवलाय. प्रत्येक जण आपापल्या परीनं त्या गणपती बाप्पाची सेवा करत असतं. आणि आता बाप्पा जाणार, त्यांचं विसर्जनाचा ज्या वेळेला दिवस ठेपतो, येऊन ठेपतो, त्याला डोळ्यातनं पाणी येतं की इतके दिवस आपण त्यांची प्रत्येकानं सेवा केलेली असते, प्रत्येकानं सेवा केलेली असते. रोज संध्याकाळी, अगं मला 7 वाजता मंडळात आरतीला जायचंय बरं का, त्याच्या आधी घरातली आरती व्हायला पाहिजे. गडबड लगबग पळापळी पळापळी, आणि विसर्जनाच्या दिवशी मात्र डोळ्यातनं पाणी यायला लागतं. बाप्पा आता जाणार, आपण भावूक होतो आणि बाप्पांच्याकडे काय मागायचं, डोळ्यात पाणी येतं आणि म्हणतो आपण बाप्पांना, बाप्पा जी काही वेडी वाकडी सेवा झालेली आहे ना ती मान्य करून घ्या हो. आणि मुलाला अजून नोकरी नाही थोरल्या, त्याला नोकरी चांगली लागू दे, लेक वयात आलेली आहे तिला चांगलं सासर मिळू दे, मिस्टरांचा पगार चांगला वाढू दे, प्रमोशन मिळू दे. अशी अनेक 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 मागण्यांची लिस्ट आपण गणपती बाप्पाच्या पुढं ठेवतो. त्यामुळे आजचा विषयच असा आहे की मागणी. तर नक्की ऐकत राहा, मागणी हा विषय आहे आजचा, ऐकत राहा. नमस्कार मंडळीनो, Katha Amruta या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आणि मागणी हा विषय आपण घेतलेला आहे आज. तर देवाला कुठलाही भक्त असा दुसऱ्याकडे मागणारा आवडत नाही, अजिबात आवडत नाही. अगदी विचार केला तर गवतापेक्षा कापूस हलका आहे ना, आणि कापसापेक्षा याचक हलका आहे. मग प्रश्न निर्माण होतो की वाऱ्याने गवत कापूस उडून जातो, मग याचकास वारा उडवून का नेत नाही बरं? तर वाऱ्यास भीती वाटते की हा माझ्याकडे सुद्धा काहीतरी मागेल. जो कुणाकडे काही मागत नाही तो देवाला आवडत असतो. अगदी बघा, म्हणजे प्रल्हादाला ज्या वेळेला देव म्हणाले काही माग, तेव्हा प्रल्हादाने मागण्यास नकार दिला.
देवानं अगदीच आग्रह केला त्यावेळी प्रल्हाद म्हणाला की देवा द्यायचंच आहे ना, तर माझी कामनाच नष्ट करायची.
तर मंडळीनो, मागणी, देवाकडं काय मागायचं या विषयावर आपण बोलत आहोत. उद्याच्या भागातही आपण हाच विषय घेऊन भेटणार आहोत. तोपर्यंत नमस्कार, राम राम.